एकच नंबर फोटोशूट चालू इकडं, आईचं आणि लेकीचं. सागर घासा की दात जेते आताच म्हणलं घासतो 5 मिनिटात. बसा आणखीन तर हाय त्या जाग्यावर बसलाय तुम्ही. मग अशी बघा 7 वाजता मी चहा ठेवला होता आणि चहा ठेवून गॅस बारीक करून बाहेर गेले. तर सगळा येऊस तर सगळा चहा होतो गेला का ओमने पुढे येऊन गॅस फुल केलता काय माहिती, सगळा चहा होतो गेलता. मग बघा पाणी पण नव्हतं नळाला, सगळं घासून घेतलं. ह्या नळाला थोडं थोडं पाणी येत होतं. सगळा गॅस घासला, सगळं किचन वाटा सगळा नीटनाटका दुपारीच केलेला होता. इथं चहा होतो गेल्यामुळं सगळा राडा झाला. परत मला सगळं नीट करावं लागलं आणि मिक्सर पण घासून घेतला, परत पुसला त्याला. चहाची भांडी हे घासली आणि किचन पण पुसून घेतलं बघा. आणि सगळं ही फरशी बिरशी सगळं घासून घेतलं त्याच्या नादानं. तर फॅन लावलाय फरशी वाळण्यासाठी.
सोडा ना ते भाऊ.
मग अशी बघा दुर्गा झोपली होती घरी आणि रातचा फोन आला, मम्मी माझा घागरा घेऊन ये आणि लवकर ये. मग आम्ही येताना दुर्गाला घेतला, हाय अशाच कपड्यावर आणली होती तिला. गाडीवर बसली की दुर्गा उठली. मग इथं आल्यावर ती रडती मगापासून, बळच नादी लावली तिचे कपडे बदलले, पिहूची कपडे हिला घातल्यात बघा. तिचा पण ड्रेस आहे तिथं, 2 फ्रॉक दुपारी दिलेला पिहूला घालाय, पण त्या तशाच आहे, पण हे जरा मऊ आहे म्हणून हे घातली. काय दुर्गा सफरचंद दिला की गप बसली, खाल्ला सफरचंद. आत्या म्हणलं तिला सफरचंद हाय चार, तिने खाल्ला की गप बसली, तिला भूक पण लागली होती. तर तिकडे पिहू हाय, आत्या चहा करत, आत्या तुला द्या. ये तुला सोडवते खाली, ये चल ना, ये चल खाली.
जावा, चल, वाजत आहे, नाचायला जावा.
बरं आहे का तुमचं?
हा, बरं आहे.
कधी आला? मला आल्या आल्या म्हणलं मगाशी चालली म्हणलं. कधी आल्या ग? आल्या आल्या विचारलं मला, म्हणलं आले आताच.
आता झाली.
हे नुसतं रडतंय.
हिने ह्याची पिन काढली, ठेवली नाही त्याची.
आणि इकडं पिहू होते की इथं पिहू. हा
त्याची पिन ठेवली नाही.
त्याची ना पडली होती बघ. मागे बघ कशी बसली या. तू ये, तू ये.
ती मगाशी पिहू लय भारी बसली होती, तिचं नुसतं डोळा दिसत होत. हाय शेतात आहे इकडे.
तू ये, तू ये इथं, चल.
हा, जा जा आत्याकड जा.
ये ना, माणूस थोडं आली.
जा की पिवडे.
या, चला.
दुर्गा जा ना आत्याकड.
या तिथं बसायला.
ते काय नाही, झोप मोड झाली म्हणून नुसती रडते हा.
अय्यो.
नुसती रडते. बळच मी राधाचं आवरलं, बळच बळ बळ राधूची विणी घातली.
कृष्णा घातले का कपडे? आई मागापासून ओरडते, कपडे घाल, कपडे घाल, कोणाचंच ऐका ना. आत्याचं ऐकलं आणि मी आल्या आल्या पण माझ्या राधूला खवळली. मग रुसली फुगलीच रडायच लागली. ताईने मग तिला समजवलं.
तिला पण मीच घातली.
आ?
तिला पण मीच घातली.
तिला पण तुम्हीच घातली तेव्हा का आले. एकच नंबर फोटोशूट चालू आहे इकडं. आईचं आणि लेकीचं लय भारी दिसतंय. हा, माय लेकीचं. हा, पेवडा नाही.
झाली का?
लय वेळ झाला दुर्गा एक तास झाला रडते. आता बळच भाऊन जवळ दिली आणि गप बसली होती. म्हणलं आता भाऊ बघू ह्याला घेऊन कुठे गेलात, तर येऊन बघती तर दुर्गा इथंच आहे बाहेर. मला बघितलं की रडायला लागले आणखी. गीच म्हणते काकाला, गीच सारखी म्हणते. झोप मोड झाली की अशीच वैताग देते. पप्पा कधी यायचं? आल्या आल्या पप्पाची पॅन्ट बोलली केली हिने, गेला बदलायला घरी कपडे परत.
आई पण नाचू लागली. थांब की, थांब की, आली.
कृष्णा लय भारी नाचतोय. ना. अयो, पडलं पडलं, उठ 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 उठ. हा. कसं काय भाऊ? बर्थडे हे करून झाला आणि इकडं बघा ताईंनी ना बिर्याणी वाढली ताटाने. तिकडं सगळे जेवण करायला बसल्यात. ह्यांनी वाट्या नेत्यात तर असे द्यायला वाट्या सगळ्या संपल्यात. पातीला भरून होते. कोथिंबीर आणखी थोड्या. तर बड्डे ही झाला आणि आता 12:30 वाजल्यात, 10 मिनटं झाल्यात. आणि आम्ही आलोय घरी. राधू झोपली होती, तिला उठवून आणलं होतं सकाळ शाळा आहे, त्याच्यामुळं तिथला सगळं पसारा हे आवरला, झाडून भांडे कचराही, आणि आलो आम्ही पुढं आलो. ह्यांनी मला वरडायला लावलं, पोरं गाडी झोपल्यात पटकन आहे. ताईला भाऊला इथं घेऊन आलं हाय का नाही ताई? तिला राहू दे म्हणलं होतं, सकाळ दे म्हणलं होतं मी, फक्त ठेव म्हणलं होतं नीट. तर आता आम्ही झोपतो हाय ना ताई? बड्डे कस काय झाला? अयो डान्स लय भारी केला सगळ्यांनी. स्वीटी फुगड्या लय खेळल्या सगळ्या जणी. भाऊ सागर दुसरं काहीच येत नव्हतं. हा? हा, झोप झोप. हा, लावते. गाडूले थंडी वाजली, मला म्हणते रूम हीटर लाव. रूम हीटर लावते आता. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता 10:30 वाजत आला, चालला नाश्ता. रात्रीची बिर्याणी बघा मी तर गरम केली. भाऊंची आंघोळ झाली, माझी पण झाली. माझी बराच वेळ झाला, मी 9च्या आधीच केली. ताई गेल्यात आंघोळीला आता आणि सागरने इथं बिर्याणी आणली बघा. रात्री तिथं ठेवली होती फ्रीजमध्ये, आत्याने दिली. तर आता नाश्त्याला बिर्याणी गरम करते आणि स्वयंपाकाला लागते. आणि नेमकाच पाणी गेलंय बोरचं, मोटर जळाली सकाळच्या पारी. पाटा पाटा पाणी होतं. आता प्यायचं पाणी आहे तोपर्यंत ह्या पाण्याने आंघोळ्या करून घ्या म्हणलं पाटा पाटा. तर भाऊंला दिलाय चहा. तिथं भाऊ घेतात राधूचा अभ्यास <laughs> आणि इकडं सागर आहे बसला. सागर, घासा की दात जेते.
दात घासून आले की मामी.
आताच म्हणलं घासतो 5 मिनिटात.
घासलं की बाहेर इचरा की लिंबाच्या
बसा आणखीन इथं हाय त्या जाग्यावर बसलाय तुम्ही.
आम्हाला इचरा की.
उठा की तुम्ही पण घ्या आंघोळ करून, खायचं प्यायचं. एडिट करतात. तर चला, व्हिडिओ मोठा होतोय, तुझं बाय करते. दुसरा व्हिडिओ नंतर घेते तुम्हाला. आ? काय करते राधा?
भागाकार.
भागाकार राहिलं दुखायचं राधा. सकाळी भाऊ उठले बर का हे, बाथरूमला ही गेली आणि आंघोळीला पाणी हे काढलं. मग लयच येडवणी करायला लागली. म्हणली माझ्या मम्मी छातीतले दुखतंय, दुखतं बरं का तिच्यासारखं. मग मी म्हणलं राहा घरी. परत म्हणलं तुझ्या मानाने बघ जायचं का नाही. म्हणली मॅडमला सांग फोन करून. मग मी चपात्या पण केल्या होत्या, तिचा डब्बा.
मम्मी ऐक ना, मी असं कुणासोबत बोलायला लागली
विसरून जात. हा, विसरून जात.
पुन्हा थोडंसं लगेच दुखतं.
मग म्हणली राहू दे म्हणली शाळा. मग म्हणलं राहू दे, सकाळी लय चढाने करत होते, आज शाळा बुडवली.
हुशार आहे.
अभ्यास करते, हुशार आहे म्हणूनच लय करत नाही मी तिला. राहू दे म्हणलं, थांबली हायत.